आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास. ग्रामीण आणि लोकसंस्कृतीची माहिती नव्या पिढीला व्हावी या उद्देशानं म्हाऊस या ठिकाणी अकरावी परिक्रमा पार पडली. हा परिसर नुकताच संरक्षित स्थळ म्हणून घोषित करण्यात आला होता.
सो म्हाका मावशी गांव नांव हांवें आयकलेलें, पण म्हाका खबर नाशिल्लें की तेजे अर्थ कितें. सो आयज कळ्ळें की मावशीचे अर्थ आसा महा ऊस, म्हणजे सामके व्हडले जे ऊस जाताले ते ह्या गांवांत जाताले. पण राजेंद्र भाईन आमकां फक्त ती म्हायती सांगूना, आमकां प्रॅक्टिकली जाग्यार वचून व्हरून आनी जमनीर ते स्टोन आर्ट आसा, रॉक आर्ट आसा ते दाखयले, तेजे सिग्निफिकन्स सांगले आनी दुसरे कडेन रेफरन्स तेजे आशिल्ले ते थंय व्हेले आमकां. आनी ते वीस वर्सां पयलीं कशें हांगा आयलेले, स्टडी केलेले, ते सेम एक्सपिरियन्स आमकां आयज दिला. सो आपले जे रिसर्च आनी आपले जे उत्सुकेन तेणी रिसर्च केला ते आमगे आमचे समोर अशें फ्रिली दवरला. आनी हे विशयाचे वस्तू आहे की वीस वर्सां पयलीं exactly sixth April two thousand फोरान जे तेणी डिस्कवरी केलेले ते आतां जावन हे वर्सान तेका हेरिटेज कन्जर्वेशनाचे भितर हाडला.
परिक्रमा जी आसा ही गेल्या वर्साच्यान सुरू जाल्या आनी जवळ जवळ आतां आयची ही अकरावी परिक्रमा जी आसा ही सत्तरींतल्या म्हाऊस गांवान आसा. आतां परिक्रमा करपा फाटलो हेतू जो आसा तो इतकोच आसा की आमच्या नवीन पिळगी जी आसा त्या पिळगेक आमच्या इतिहास आनी सांस्कृतीक दायजाची कल्पना येवपाची, तेंच्या भितर तांकां कळपाक जाय की गोंयान बाबा कोण रावताले, आदीम काळान कोण हांगासर रावताले, तेंचो इतिहास कितें आसा, तेच्या उपरांत येयल्ल्या लोकांनी हांगासरली संस्कृती जी आसा, हांगासरलो धर्म आसा, हांगासरली लोकजीण आसा ती गिरेस्त करपाक तेंच्यांनी कितें योगदान केल्लेलें आसा तेची जाणीव जावपाची आनी आमकां लखलखीत इतिहासाचें दायज आसा हेची कल्पना ह्या पिळगेक येवची आनी तेंच्या माध्यमांतल्यान ह्या सगळ्याचें संवर्धन आनी संरक्षण जावचें हो ह्या परिक्रमेचो हेतू आसा. आतां सत्तरींतल्या म्हाऊस गांवानच ही परिक्रमा आयज आमी आयोजीत केल्या. तेच्या फाटलें एकच कारण आसा की हालींच ह्या म्हाऊस गांवाचो आस्पाव जो आसा हो संरक्षीत स्थळ म्हणून सरकारान घोशीत केल्लो आसा. तर तेचो एक विकासाचो आराखडो जर आमच्या स्थानीक आमदार डॉक्टर देविया राणे हेंच्यांनी जर केलो जाल्यार निश्चितपणान हांगासल्या थळाव्या लोकांक एक उपजिविकेचें साधन मेळटलें. हांगासलें रवळनाथ मंदीर आसा तेकाय जबरदस्त असो इतिहास आसा, परंपरा आसा आनी ह्या सगळ्या पांचूय गांवांचो इतिहास आनी संस्कृतीची खाणाखुणां ज्यो आसा त्या खाणाखुणांक लोकांची जी नजर वचची आनी ह्या सगळ्याची राखण जावची होच ह्या परिक्रमे फाटलो हेतू आसा.
वास्को दामोदर मंदिराचे पुजारी भूषण जोशी आणि त्यांच्या पत्नी ज्योती जोशी या दोघांना सांस्कृतिक अभ्यास विद्यापीठात आयोजित समारंभात डॉक्टरेट प्रदान करण्यात आली. भूषण जोशी यांनी याज्ञी पुरोहित या विषयात पीएचडी प्राप्त केली, तर ज्योती जोशी यांना मराठी साहित्यात डॉक्टरेट देऊन सन्मानित करण्यात आले.
श्री दामोदराला वंदन, कारण त्याच्या कृपा आशीर्वादामुळेच आज हे सगळं जे मला शक्य झालेलं आहे ते त्याच्या मागे त्या दामोदराचाच आशीर्वाद आहे आणि इथून पुढेही त्यांचे आशीर्वाद असेच आमच्या पाठीशी असतील अशी अपेक्षा आहे. खरं तर बरेच या वर्षात बरेच सन्मान मिळाले, बरेच सत्कारही झाले. तर या प्रत्येक याच्यामध्ये मला वाटतं माझी मराठी भाषा आणि या मराठी भाषेचा खरं तर मला खूप गर्व आहे. या मराठी भाषेमुळेच आज हे जे काही मी साहित्य निर्माण करू शकले हे या मराठीमुळेच आहे. आणि खरं तर मला बोलत असताना कुठेही असं वाटत नाही की मी मराठी आहे, मग इंग्लिश येत नाही किंवा असं काही, मग मला अजिबात असं वाटत नाही. आणि या मराठी भाषेचा खरंच मला गर्व आहे. या मराठी भाषेमुळेच आज या साहित्य क्षेत्रामध्ये मला हा पुरस्कार भेटलेला आहे आणि माझ्या या यशाचं श्रेय मला माझ्या आईवडिलांना द्यायचं आहे आणि त्यांची प्रेरणा कुठेही हरून न जाता प्रत्येक क्षणाला पुढे रा खंबीरपणे त्यांची पाठिंबा होता. तसेच माझे यजमान डॉक्टर श्रीभूषण गोविंद जोशी यांचाही दरवेळेला मला पाठिंबा असतो की अशी अशी ॲड आलेली आहे, काय करूया, पुढे जाऊया, म्हणजे दरवेळेला ते मला सपोर्ट करत असतात. आणि यामुळेच मला वाटतं ही पी एच डी मला सुद्धा मिळालेली आहे, माझ्या यजमानांना सुद्धा मिळालेली आहे. खरं तर याच्यासाठी मी खरं दामोदराचे खूप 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 आभार मानते, कारण त्याच्या सानिध्यामध्ये बसल्यानंतरच जे काही सुचत असतं ते मी लिहित असते आणि त्याला प्रसिद्धी मिळत असते. तर
मॅडम, आतां तुमी दोगांयकूय, घोवाक आनी बायलेक, एक पी एच डी मेळ्ळी आसा. एक फंक्शन खंय आसलें आनी कशें आसलें डिटेल्स आनी तुमकां हाजे पयलीं कितले सन्मान हाजे मेळ्ळेले आहा?
हे फंक्शन जे झालं होतं ते पॉंडिचेरीला झालेलं. डॉक्टर सवीना वीणा खाडीलकर यांनी आम्हाला हे सुचवलेलं होतं आणि एक पुण्यामध्ये विन फाउंडेशनच्या वतीने जो सत्कार सोहळा झालेला होता, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले हा पुरस्कार त्यावेळी मला देण्यात आलेला होता आणि साहित्य क्षेत्रासाठीच तो देण्यात आलेला होता. तर त्यावेळी त्यांनी सांगितलेलं होतं की तुमच्या म्हणजे तुम्ही दोघंही उभयतांचा जो काही बायोडेटा आहे तो आम्हाला सेंड करू शकाल का? तर मग त्याच वेळेला लगेचच आम्ही तो प्रोसेस सुरू केला आणि ते सगळं निवेदन हे निवेदनाच्या क्षेत्रामध्ये आता सध्या हार्मोनियमचं शिक्षण मी घेत आहे. तर हे सगळं बघितल्यानंतर त्यांनी सांगितलं की तुम्ही या डिग्रीसाठी योग्य आहात, तर आम्ही तुम्हाला ती देऊ इच्छितो. मग त्याच्यानंतर आम्ही पुढे गेलो आणि याच्यापूर्वी म्हणाल तर बरेच पुरस्कार मिळालेले आहेत. तर त्याच्या संदर्भात मी डिटेलमध्ये आता सध्या तरी नाही सांगू शकत, कारण मला नाशिकमध्ये गोदावरी गोदावरी महाराष्ट्र सन्मान पुरस्कार हा सुद्धा मिळालेला आहे. याच्यानंतर दुबईमध्ये सुद्धा आम्हाला कवी संमेलनाला जाता आलेलं होतं आणि हे सगळं मला वाटतं माझ्या मराठीमुळे शक्य झालेलं आहे.
जे काही इथे आम्हाला सांगण्यात आलं की माझ्या मिसेसचा अ, पहिली पुरस्कार हा मिळाला तिला पुण्याला. तिथून आम्हाला जर असं कळवण्यात आलं की तुमच्या ही जे काही क्षेत्र म्हणजे माझं वडिलोपार्जित क्षेत्र चालू आहे त्यात तुम्हाला ही पी एच डी म्हणजे मा जे काय मा honour honorary P H D देण्यात येणार आहे असं म्हणून सांगितल्याप्रमाणे जे काय मा आमचा प्रोफाईल आहे किंवा बायोडेटा, तर तो आमच्या चारही पिढींचा जे का कोणी कोणी इथे सेवा केली आहे दामोदर मंदिरात, माझे पूर्व पूर्वज म्हणजे श्रीधर गुरुजी जोशी आणि माझे आजोबा, त्याच्यानंतर विनायक गोविंद जोशी, त्याच्यानंतर माझे वडील गोविंद विनायक जोशी म्हणजे उर्फ रमेश जोशी, त्याच्यानंतर मी. तर आमचं जे काय बॅकग्राऊंड म्हणजे मागचा सगळा विषय बघितल्यानंतर त्यांना असं वाटलं की याज्ञिकी ह्याच्यात त्यांच्या लिटरेचरमध्ये सुद्धा जे काही एक आहे देण्यासारखी पदवी, तर त्यांनी माझं नाव तिथे घोषित केलं. तर त्या जो कार्यक्रम झाला पुण्यात त्यात माझी सौभाग्यवती ज्योती जोशी, डॉक्टर आता ज्योतिभूषण जोशी झालेले आहे, तर तिचं त्या कार्यक्रमात सांगण्यात आलं की जसं तुम्हालाही लिटरेचरमध्ये इन मराठी तिचंही क्षेत्रात त्या कामगिरी झालेली आहे आणि बरेच तिला अवॉर्ड्स मिळालेले आहेत, तर त्या त्याप्रमाणे तुमच्या जे काय अहो आहेत तर मिस्टरांनी काय काय केलं आहे किंवा काय कामगिरी करतात त्याबद्दल त्यांच्यानी सांगितल्यानंतर त्या तिने जी काय माहिती दिली त्यावर मला हे याज्ञिकी पुरोहित म्हणजे ग्रामपुरोहित या नात्याने मला हे पदवी देण्यात आली आहे आणि हे जे काय पुढचं काही गोष्टी आहेत तर ते सांगण्यात येणार आहे माझ्या सौभाग्याकडून.